मित्रांनो नमस्कार. प्युअर उस्मानाबादी शंभर शेळ्यांचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे राजमाता गोट फार्ममध्ये. आपा प्युअर उस्मानाबादी या शंभर शेळ्या, एकूण शंभर शेळ्यांचा हा नवीन लॉट आहे मित्रांनो राजमाता गोट फार्ममध्ये. यामधल्या काही शेळ्या दोन दात झालेल्या आहेत, काही चार, काही सहा आणि काही फ्रेश आठ दात झालेल्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. यामधल्या काही शेळ्या गाभण आहेत, तीन महिन्यापासून व्यायला जवळ आलेल्या आहेत. काही काही शेळ्या खाली आहेत आणि काही शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत पिल्लही आहेत. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या एकदम निरोगी शेळ्या आहेत मित्रांनो. सरासरी वजन तीस ते पन्नास किलोपर्यंत आहे शेळ्यांचं. तसेच योजनेसाठी कुणाला शंभर, दोनशे, पाचशे नग हवे असतील तरी आपल्याला मिळून जातील बुकिंग केल्यानंतर. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला भेटून जातील. गाभण, खाली वेलेली, सोबत पिल्ले असणारी आपल्याला पसंत पडेल ती शेळ्या आपण खरेदी करू शकता. पसंत पडेल तेवढ्या शेळ्या आपण निवडून खरेदी करू शकता. राजमाता गोट फार्म, गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर अडतीस अठ्ठ्याऐंशी पासष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल मित्रांनो. एकदम योग्य दरात आपल्याला प्युअर उस्मानाबादी चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आपल्याला भेटून जातील राजमाता गोट फार्ममध्ये. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.